तर rahul गांधींनी केलेल्या आरोपानंतर कथित मतचोरीचा मुद्दा चर्चेत आलाय. यावरून आता sharad पवारांची राष्ट्रवादी देखील मैदानात उतरली आहे. नाशिकमध्ये आज पवारांच्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये मतचोरीचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. मतदारांनी दिलेलं मत दुसऱ्या उमेदवाराला जात असल्याचा दावा या प्रात्यक्षिकातून करण्यात आलाय. व्हीव्हीपॅटमध्ये सुद्धा मतचोरी शक्य असल्याचा दावा या प्रात्यक्षिकांमधून करण्यात आला.
आपण बघू शकता, हे vvpat आहे आणि हे ballot unit आहे. तर वोटिंग चालू करण्याचा अगोदर मी इकडे स्पष्ट दाखवतो की इकडे आत एक पण पावती नाहीये, म्हणजे कुठलीही वोटिंग नाही झाली आहे. आणि आता आपण वोटिंग स्टार्ट करू. तर इकडे आपल्याकडे बॅलेट आहे, बॅलेटमध्ये आपल्याकडे तीन कॅन्डिडेट्स आहे आणि आपण वोटिंग स्टार्ट करून पावती बघू आणि त्यानंतर चोरी कशी होते ते आपण समजण्याचा प्रयत्न करू. मग आपण पहिली वोटिंग करू. मग हे बघू शकता आपण केळ्याला मत दिलं आणि सगळे आपण इकड्याला केळ्यालाची पावती, मी रिक्वेस्ट करतो कॅमेरामॅनना झूम करावं तिकडे प्लीज इकडे. मग आपल्या सगळ्यांना केळ्याची पावती दिसत आहे समोर समोर. आता पहिला वोट आम्ही दिला केळ्याला, केळ्याची पावती सगळ्यांनी बघितली. आता आपण दुसरा वोट देऊ. दुसरे वोटर आले, त्यांनी पण केळ्याला मत दिलं. आता आपण सगळ्यांनी पावती बघूया इकडे. तर परत आपल्याला केळ्याची पावती दिसली. दोन वोटर आले, दोन्ही केळ्याला मत दिलं, केळ्याची पावती बघितली आणि सॅटिस्फाईड होऊन गेले. आता तिसरा वोटर येतोय. तिसरा वोटर येऊन त्यांनी कलिंगडला मत दिलं. आता आपण कलिंगडची पावती बघू. कलिंगडची पावती आपल्याला इकडे दिसेल. आता हे आतापर्यंत दोन केळ्याची पावती, एक कलिंगडची पावती, तीन वोटर झाले. आता चौथा वोटर येणार. चौथा वोटर येतो, त्यांनी पण कलिंगडला मत दिलं आणि आपण कलिंगडची पावती बघू. दोन वोटर आले, दोन्ही केळ्याला मत दिलं आणि दोन्ही कलिंगडला मत दिलं, असे चार मत झालेत. आणि जर आपण आता जर आपण जर कन्फर्म करायला गेलं तर आपल्याला याच्यामध्ये दोन केळ्याची आणि दोन कलिंगडची पावती भेटली पाहिजे. पण त्याच्या अगोदर आता आज इलेक्शन संपलं, म्हणजे हे चार वोट पडले, इलेक्शन संपलं. आता आपण तीन दिवसानंतर निकाल काढू आणि निकाल इकडे शो रिझल्ट्समध्ये आपल्याला दिसतंय का ज्याला एक पण मत दिलं नाही दिलं असा सफरचंद इलेक्शन जिंकला आहे. दोन मत त्याला आलेत आणि एक आपल्याला इकडे जर बघितलं तर एक केळ्याला पडलाय आणि.